नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आज आपल्या सर्वांसाठी माझी शेतीच्या माध्यमातून घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट की आता पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ की आता पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात येणार या ठिकाणी दोनशेची तेजी. पण पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. जर व्हिडिओ पाहत असताना आवडला तर लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की आता पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. पण पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या कशी आहे हरभऱ्याची दर पातळी व त्याचबरोबर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कशी आहे हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांसह देशातील असणाऱ्या बाजारांमध्ये व सरकारकडे असणारा सध्या हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आणि या सर्वांचा पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, जर या सर्व प्रश्नांचा आपण या ठिकाणी उत्तर रूपाने आकलन केलं तर आपल्याही लक्षात येईल की पंधरा मे नंतर अशा घडामोडी घडणार आहेत की ज्यामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. आणि जर ही दोनशेची तेजी पंधरा मे नंतर आली तर आपण हरभऱ्याची विक्री करायची अथवा नाही, याही प्रश्नाचा आता जाणून घेऊया त्या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्या आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही सध्या पाच हजार चारशे ते पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्या जी काही मागणी हरभऱ्याची आहे ती दिवसेंदिवस वाढत आहे, परंतु दुसरीकडे पुरवठा मात्र दिवसेंदिवस घटत आहे. यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये असणारा हा गॅप दिवसेंदिवस वाढत आहे. त्या मानाने बघायला गेलं तर सध्या सरकारला सुद्धा मोठ्या प्रमाणात हरभरा खरेदी करण्यात यश आलं नाही, कारण हरभऱ्याचा दर हा सुरुवातीपासूनच हमी भावाच्या वरती आहे. यामुळे सरकार पंधरा मे नंतर वाढीव दराने हरभरा खरेदी करताना दिसू शकते.
व त्याचबरोबर हरभऱ्याची मागणी आणि पुरवठा याच्यात पंधरा मे नंतर आणखीन मोठा गॅप निर्माण होताना दिसू शकतो. या सर्व घडामोडींचं आकलन केलं तर पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात आपल्याला शंभर टक्के दोनशेची तेजी कमीत कमी येताना दिसू शकते आणि यामुळे किंबहुना हरभऱ्याचा भाव सुरुवातीला सहा हजाराच्या आसपास व अनुकूल परिस्थितीत पंधरा मे नंतर सहा हजाराच्या वर पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटतंय आपण सहा हजाराच्या भावावरती आर्थिक परिस्थितीनुसार हरभरा विक्रीचा निर्णय घेऊ शकतात. परंतु भविष्यात आपण दोन तीन महिने थांबला तर नक्की पाचशे ते सहाशे रुपये प्रति क्विंटलचा आपणास होऊ शकतो फायदा. दिवाळीपर्यंत हरभरा भाव सात हजारापर्यंत पोहोचू शकतात असं आहे जाणकारांचं मत. त्यामुळे आपण सर्वांनी हरभरा विक्री ही विचार करून करावी एवढीच आपणास विनंती. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. त्याचबरोबर भविष्यात देशातील बाजारात हरभरा दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडलाय लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप आभार व्यक्त.